नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मी आज गावी आलो आहे आणि खरं तर जास्त नाही, एक 3 ते 4 महिन्यानंतर गावी आलो. गावाचा व्हिडिओ आज पण कधी मी बनवला नव्हता, म्हणून बोललो आज बनवूया. तसं माझ्याकडे दुसरा काही टॉपिक पण नव्हता म्हणा. आणि सध्या मी कोकणातला आहे. माझं गाव कळसवली, म्हणजे राजापूर तालुका तुम्हाला माहीत असेल सगळ्यांना. तिथे ओनीमधून काही अंतरावरती आतमध्ये माझं गाव आहे कळसवली. तर कोकण किनारपट्टी येते म्हणा. आणि सध्या कोकणात धुकं खूप आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा आजूबाजूला मायाबा, तुम्हाला दिसतंय धुकं किती आहे. आणि मी आता बसमध्ये येतो ना, खूपच धुकं आहे, समोरचं काही दिसतच नाही. आणि मी आता बसमधून येत होतो ना, तर आता वाजले 7:30, तरी पण समोरची गाडी दिसत नव्हती, एवढं धुकं पडलं आहे सध्या कोकणामध्ये. आणि सध्या कोकणामध्ये चालू असेल आहे तर तो आंबा, हापूस आंबा. आणि त्याचा तर आनंद घेण्यासाठी मी गावाला आलो आहे, काजू आंबे, कारण या सीझनला या गोष्टी अवेलेबल होतात. तर चला, आणि हा व्हिडिओ जरा मोठा होणार आहे, कारण मी 3 ते 4 दिवस गावाला आहे. तर तुम्हाला गावच्या सगळ्या मस्ती मजा काय असेल, मी कुठे फिरणार आहे काय, सगळं तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये दिसेल. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, खूप मजा येईल. होय, कुठं आलो आहे मी? आय खडी कर, हे काय फालतूगिरी आहे अर्धे इकडं. नक्की माझ्याच गावचा रस्ता आहे ना? मी रस्ता चुकलो की वाडी चुकलो? कळसवली चव्हाणवाडीमध्ये चक्क रस्ता बनला. ओ, आणि पहिली गोष्ट म्हणजे आयुष्यभर कामच करायचे तर आपल्याला. जेव्हा पण तुमचं मन होईल गावी जायचं, बिंदास गावी जाऊन या. तुम्ही काही काम करा, तुमचं गाव किती पण लांब असू दे, काही असू दे, वाटलं गावी जाऊन यायचं, बिंदास जा, कारण हेच मोमेंट पुन्हा पुन्हा येत नाहीत. आणि गावी जाण्याचा आनंद असतो ना, हा सगळ्या आनंदापेक्षा वेगळा असतो आणि सर्वात खूप भारी असतो. स्पेशल असतो, स्पेशलसुद्धा असतोच म्हणा, पण आज खूप भारी वाटतं यार. असं आता मी घरी जाणार, सगळे आता मम्मी पप्पा असणार घरी, भाऊ येतोय माझा, मी आलो आहे म्हणून.
ते येऊन सगळी मिठी मारते. अरे का भारी वाटेल यार. असं वाटतं की 2-3 वर्षानंतर गावाला आलो आहे चाकरमानी म्हणून. काय मी जास्त वेळ थांबणार नाही घरी, कारण लगेच आपल्या पण बाहेर फिरायला जायचं आहे. तर माझं सगळं झालं आहे, मी आलो आहे, फ्रेश झालो आहे, सगळं नाश्ता बिष्टा केला आहे. पाठीमागेच माझं घर आहे, घराजवळ थांबलो आहे. आणि सर्वात मेन गोष्ट मग तुम्हाला काय दाखवायची असेल ना, आमच्या कोकणामध्ये ना जस कुठला सण यायचा असेल ना, दिवाळी, गणपती किंवा शिमगा, तर आम्ही आमच्या घराजवळ ना ते खळ बनवतो. तुम्हाला दाखवतो, आमचे काका काकी आहेत ते खळ करतायत. तर कोकणात लोकांची एक खासियत असते की भाई एक प्राचीन काळा पहिल्यापासून जी सांस्कृतिक असते ना, की बघ खळ करायचं, चोपायचं, परत सारवण दे त्याला शेणकोला मारायचा, हे एक भारी असतं. म्हणजे ते कुठे बघायला भेटत नाही सध्या तरी, ते फक्त आमच्या कोकणात बघायला भेटतं. तुम्हाला दाखवतो मी कसं करतायत. हे बघा, त्यांनी पहिला पूर्ण खतून घेतलं, पूर्ण ही लेवल अशी, आणि त्यानंतर त्याला असं लेवल केली, ढिगे ढिगे असे फोडून, आणि त्याला आता पाणी मारले, पाणी मारतायत. आणि पाणी मारल्यानंतर ते असं चोपतील, त्याला चोप काढतील ते. मग ते असं याला चोपणं बोलतात. तुमच्याकडे काय बोलतात तुम्हाला नाही माहीत, सांगा मला. तर ह्याला चोपणं बोलतात. यांनी काय होतं माहिती आहे का, असं प्रॅक्टिकली करतात. तर त्यांनी असं ही पूर्ण प्लेन बनते. ह्याच्यावरती 2 शेणकुल्या मारतील ना. हां, हे काका आहेत आमचे, ते 2 शेणकुल्या मारल्यानंतर ते एकदम ओके. आणि काकी पाणी आणतायत.
काकी पाणी आणते.
बघा आता असं पाणी शिंपडलं जातं.
तिकडून या आधी कोपऱ्याकडून.
आणि कसं मी पुढच्या महिन्यात शिमगा आहे आणि ती कसं ते पुढच्या महिन्यात शिमगा येतो आहे. शिमगा असल्यामुळे आतापासून असे हे मंडप घालणं वरती आणि खळा साफ करणं किंवा याला खळा करणं बोलतात. अरे कोणचा आहे रे? या
तो माय उकलत पत्या.
पत्या पाहिजे तिने पाळला नाही.
हम्म. हम्म.
आता आहे कोण कोण नाही घरी.
आता आमच्याकडे आता हा.
नमस्कार मित्रांनो, तर मी आलो आहे काजूच्या बागेत आणि माझी आईसुद्धा आहे आणि माणसंसुद्धा कामाला आहेत ते पुढे. तर मी चाललो आहे. माझा दुसरा दिवस आहे गावाला आलेला आणि ही चालते ना माझी मम्मी आहे. बाग आहे काजूची, बघू शकता. आणि तिकडे माणसं बसलेत तर आराम करतायत. वरती जे पण माणसं आहेत ते पण तुम्हाला दाखवतो. वरती आहेत.
आम्ही घालतो ना त्यांच्यात ना. पुडा बिडा खावा.
हे आहेत रुपेश चव्हाण, काठी साफ करतायत. तर चहा आहे, बिस्किट.
वर कशा आणला?
आ
वर कशा
आ
खाली नाही एका बिस्किट कशा कप दोनच मी खाली आलाच देव.
हां,
असं मग पाणी का लागले ना,
इथं पाणी नाही का?
ते पाणी आहे ते सगळं गरम झाला.
हां, आणि ते इथं आता घरी आहेत, झोपले होते.
कुठे गेलाय तो? काय करतोय पण? कोणतरी लावून सांगतो आणाय बाटल्या भरून टाक.
<laughs> रुपेश चव्हाण गमती जमतीदार.
बाळा आता आपल्या आई घाला पण खाली मारा.
तर ते वरती गेले पाणी प्यायला. असं राहा, पडू नकोस आता.
आणि हे आमचे भैरे बाळ, ऐकायला येत नाही पण काम सुंदर आहे. भैरे बाळ.
बोटं देखील जाऊया मग. हे आहे बोटचं, बोट.
कोयता.
हा, कोयता. पडला पडला तर लागले माझी. पडला तर काय ना, फुटला नाही पाहिजे. मी फुटला की गेलो, सपला कारभार.
चालू केलाय?
हा.
चालू आहे?
चालू आहे म्हणून तुम्ही काम करतोय ना. <laughs>
मग आज पाचशील ना एक कुठं?
क्वार्टर नाही रे, माझ्याकडे मी आज पैसे 650 होते बाप्पांकडून तिकीट काढून आणले.
650?
मग 650 तिकीट आहे पुणे ते पुन्हा.
मग तुला लक्झरी जायचं ना, आपल्या ह्याने जायचं ना ट्रेनने.
ट्रेन कुठं आहे? नाही.
कुठं जाय?
पुन्हा ट्रेन नाही रे.
पुण्यात. हां, काय घे चाय ओतले आहे.
रत्नागिरी.
हाय आमचं लंगोटीवाला.
गोटी बा.
उद्या दे.
मी काल सकाळी.
उद्या उद्या आला. पुण्याच्या ट्रेन नाही कोल्हापुरात ना?
कोल्हापुरात कुठं जाऊ? कोल्हापुरातनं इथून जाणार, इथून बस रत्नागिरी जाणार. रत्नागिरीवरून ट्रेन कुठं आहे? मुंबईवरून आहे. रत्नागिरी दादरवरून पुन्हा जायला. आपल्यावरून ट्रेन नाही, एकच आहे ती फक्त बुधवारची जाते फक्त, ती संध्याकाळी.
दारू पाहिजे? दारू दारू पाहिजे? नको. हे बघ, भरून आणला नाही. अशी आणायची आणि ते बायकाच्या मध्ये द्यायची, घ्या चाय घ्या. चायची टेस्ट वेगळी लागते आहे. थोड्या वेळानं समजेल मग.
सगळे झोपतील, काम राहिला अर्धवट.
आबा येतोय, आबा येतोय, आम्ही दोन पट्टे मारलेले वरचे मोठे. काय बोलणार? होय शेठ झोपला. तुला भाडे दुपारला खाली येऊ नकोस तू माझं तुझ्यामुळं.
म्हणजे
हा आला की मग चला घ्या. माझा विषय काय तो? हे लहान मोठं आहे काय लागतंय?
लागणार रे ट्रेन तर तिकडची लाव एक. पूर्ण लागत नाही, पूर्ण पॅक होत नाही.
असंच मग सांगतो ते.
हां, इकडून थोडंसं लाव. चालेल.
बघ बघ, कप खाशील मेल्या. हा असं करतो, कप खाशील चावून.
बिस्किट होतं त्याच्यात.
होय.
बरं आहे बघा, हा रुपेश दादा आहे आणि हा एक जण आमच्या कोकणामध्ये भूतांची संख्या जास्त असते, तर तो एकदा झपाटला होता, म्हणजे कुठेतरी घाबरला होता. तर तो काय झालं तर मला काय विषय त्याला विचारूया आपण, तो सांगेल आपल्याला काय झालं. कोकणाची भूत काय दादा हा सांग.
का जे अर्धवट इच्छा ठेवून जे मेलेले असतात काय, तर ते मेल्यानंतर त्यांच्यानंतर एक ग्रुप तयार होतो.
हां, सगळ्यांचा.
हां, म्हणजे असे त्यांना एक एक भेटत जातात ना, मग 5-6 जणांचा ग्रुप तयार होतो.
हम्म.
तो ग्रुप तयार झाल्यानंतर आपण त्यांच्या टायमिंगला त्याला भेटलो काय, तर ते आपला पाठलाग करतात आणि त्यामध्ये आपण घाबरलो जातो काय.
हम्म. हां.
त्याच्यानंतर जर त्यांची भागवणी नाही केली तर ते आपल्याला कुठे पण नेऊन कुठल्या तरी जाळीमध्ये वगैरे असे बसून ठेवतात. असं आहे.
हम्म. तू कुठे कुठे बसलास?
मी 2-3 ठिकाणी 2 दिवस गायबच होतो घरातून.
<laughs>
2 दिवस पूर्ण जंगल फिरवलं त्यांनी.
हां
एक रात्र स्मशानात झोपायला ठेवला आणि मला तिसऱ्या दिवशी मग मी रोडवरती आलो, तेव्हा मला रिक्षातनं घरी घेऊन आलो.
हां.
बस तेवढं.
कसा काय घाबरला तसं? म्हणजे त्यावेळी काय झालं होतं सिच्युएशन, म्हणजे पटकन असं घाबरलास, काय बघितलास तो?
आणखी असं काय नाही, मी घरी चाललो होतो, तर समोरून 5-6 जण माणसं समोरून येत होते.
हां, स्पॉट सांग मला नेमका, म्हणजे.
स्पॉट म्हणजे आपल्या दुकानासमोरचा, तिथे समोरून म्हणजे 6:30 7 6:45 काळोख पडताना संध्याकाळची गोष्ट.
हां, संध्याकाळची. हां
त्या टायमिंगला मी त्यांच्या टायमिंगला आडवा गेलो आणि नंतर ते मला दिसले.
हां.
दिसल्यानंतर माझा पाठलाग केला. मग मी आपल्या माणसारखेच होते
दिसले म्हणजे काय, कसे होते मग तुला कसं समजलं म्हणजे ती माणसं अशी वेगळी असतात?
ते. त्यानंतर मी चौकशी करायला गेलो ना, त्यावेळी तिथे कळलं की तो चाला होता म्हणून.
हां. हं, हं.
त्यानंतर मग त्याने माझी त्यांची भागवणी केल्यानंतर मग मी चांगला झालो परत.
भागवणी काय केलं?
ते त्याने, तो जो माणूस होता त्याने काय केलं
हां, त्याने केलं भागवणी. हा, म्हणजे
असं. म्हणून काय लोकांना मुंबईच्या सांगतो मी, पुण्या पिण्याच्या लोकांना जास्त इकडे आल्यानंतर मस्ती करू नका, इकडची भूतला डेंजर आहे.
<laughs> कोकणातली भूत लय डेंजर, कोकणात भूत लय असतात.
हां, त्यानंतर आता आमचा कोयता घेऊन आम्ही
तर तुम्ही बघितलं आता, ते सांगितलं रुपये दादाने की बाबा काय विषय असतो कोकणातला, आणि खरं असतं. काही जणांना खोटं वाटतं, ज्यांना कोणा खोटं वाटतं त्यांनी कोकणामध्ये या, अनुभव घ्या आणि समजेल तुम्हाला. अजून अनेक किस्सा होता संतोष काकांचा, तो मी रेकॉर्ड नाही केला कारण गाडीवर होतो. आपण त्यांना सुद्धा नंतर विचारूया काय विषय असतो तो. चला आपण कामानिमित्त थोडंसं काम करू. पप्पा येतील आता माझे.
आम्हाला कमेंट्स करा, करून मारेन.
<laughs> आणि कोणी असं म्हणजे हा
कमेंट जास्त आले काय होतं मग? कमेंट जास्त आले काय होतं?
कमेंट जास्त आले की कमेंट जास्त.
दोघं डबा बिबा सर्व आणून द्यायची खायला.
होय काय?
आम्ही एकत्र बसून डबा खायचो, आराम करायला एकत्र.
हां.
एकदम एकदम फ्रेंकली होती, पण गुजराती होती.
होय काय?
हां, मस्त पोरगी होती. मुंबई सोडली ना, अरे म्हणलं पडा मला.
तर बघितली आपण काजूची बाग. आता चाललो आहे मी खेळायला, क्रिकेट खेळायला. आणि मला गावाला आल्यावर क्रिकेट खेळायला खूप मजा येते सगळ्या पोरांसोबत. पोरं तर कमीच असते म्हणा, जास्त नसतात, पण एक मजाच वेगळी असते. आणि सगळं झालं आहे मला. तर आजी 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 हा असा हात दाखव, असा असं.
हं?
आजी आजी असं कर, पुष्पा पुष्पा कर, असं असं कर बघ, फक्त असं कर,
आजी नको, आजी नको, आजी
कोणच्या माझ्या?
असं असं कर.
नको,
<laughs> आजी पुष्पा राज.
आजी नको.
असं सुजेल आहे ना, असा काय तर करतो मोठा मोठा काय तर.
ही आहे आज्ञा, ही पागल आज्ञा. हिला तास कोणता माहित नाही म्हणजे शाळेत गेला. चिटिंग करून अभ्यास करते. हे बघ, हे काय क्रियापद, कसले क्रियापद?
सखल मुकरी.